एवढंच आवाहन करतो की भारतीय जनता पार्टीने पन्नास टक्के आरक्षण महिलेला दिलेलं असताना सुद्धा एक सुशिक्षित समाजाचे, ज्यांचे आठ नऊ मातंग समाजाचे आठ नऊ बूथ आमच्या वॉर्डामध्ये आहेत आणि त्या वस्तीकडं प्रामुख्याने लक्ष देणं आज गरजेचं आहे. त्या स्लम डिक्लेअर होण्यापासून तिथले मूलभूत गरजा आहेत, शौचालय, पाणी, ह्याच्यावरती अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते काम करतात, पण हक्काचा नगरसेवक नसल्याने त्या विभागात राहणारी आणि त्या आमच्या वॉर्ड अध्यक्षांची पत्नी आहे, त्याचंही काम तिथे नशामुक्ती ह्या विषयावरती खूप जोरदार आहे. लागून असलेली लल्लूभाई कंपाऊंड वस्ती आहे. लल्लूभाई कंपाऊंड अशी ऐतिहासिक वस्ती आहे की जिथे गॅस कनेक्शन घराघरात पोहोचवण्याचं काम केंद्र सरकारने माननीय खासदार किरीट सोमय्याजींच्या मार्फत केलेलं आहे. त्याचा फायदा असा झाला की इंडियन ऑइलपासून ज्या उच्चभ्रू सोसायटी आहेत त्यांनाही एवढेसे गॅस नव्हता, तो गॅस त्यांच्या घरापर्यंत पोहोचला आहे. एक्झिट पॉलिसी क्रिएटच वॉर्ड क्रमांक एकशे एक्केचाळीसमध्ये झाली, त्याच्या एम एम आर डीच्या प्रत्येक कॉलनीला त्याचा फायदा झाला. आज बिल्डिंगची रिपेअरिंग असू दे, सिवेज लाईन असू दे, नाले, गटर, रस्ते सगळे कामं त्यामार्फत केली आहे. त्याच वॉर्डमध्ये स्वामी समर्थ मठाची भिंतीचं म्हणजे पुनर्बांधणी आणि जे काय काम झालं त्यात मोठा वाटा माननीय खासदार मनोज कोटक यांनी पण घेतलेला आहे. त्याचबरोबर हशू अडवाणी जे आमचे नगरसेवक होते त्यांनी देवनार कॉलनीमध्ये जे एक अद्ययावत सोसायटी आहे जिथे फायर ब्रिगेड, शाळा, हॉस्पिटल अशा सुविधा त्यावेळेस म्हणजे सो असणाऱ्या वस्त्यांच्या वास्तव्यापासून ते आतापर्यंत भारतीय जनता पार्टीचं त्या वॉर्डातलं असलं योगदान हे तिथल्या जनतेला माहिती आहे. आणि जे विरोधामध्ये जे राहिले ते उभे राहिलेले अनेक वर्ष त्या वॉर्डचे मालक म्हणून राहिलेत, ते मालक न होता सेवक म्हणून द्यायचं काम भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. ते पहिले लढायला पण बाहेरून आले आणि जिंकल्यानंतरही बाहेर राहिलेत. एकमेव कॅन्डिडेट असेल तो तुमच्यात राहणार असणार आहे.